Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत तसेच हात उसने घेतलेले पैसे मागण्यासाठी घरी येणाऱ्या लोकांना वैतागून मुलगा आणि त्याच्या मित्रांशी संगनमताने पतीचा खून करून केलेला अपघाताचा बनाव कवठेमहांकाळ बाबुराव पाटील पोलिसांनी उघडकीस आणला. या प्रकरणी पोलिसांनी मुलगा व त्याच्या मित्राला अटक केली, तर पत्नीला ताब्यात घेतलं. बाबुराव दत्तात्रय पाटील, वय 54, राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ यांच्या खून प्रकरणी शनिवारी रात्री कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात पत्नी वनिता बाबुराव पाटील वय 40, मुलगा तेजस बाबुराव पाटील वय 26 आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान वय 30, तिघेही राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली. तपासणीसाठी मृतदेह उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे आणला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून घटनेची फिर्याद उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर स्वप्नाली पाटील यांनी दिली. यानंतर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. घटनेचा तपास करताना पोलिसांना मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्याने तपासाची चक्रे गतीने फिरवण्याचं काम पोलीस निरीक्षक पाटील यांनी केलं. कोणताही धागादोरा हाती नसताना पोलिसांनी अपघाताचा बनाव उघडकीस आणला. शुक्रवारी बाबुराव पाटील यांचा मुलगा तेजस याला ताब्यात घेण्यात आलं होतं. शनिवारी पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनी संगनमताने बाबुराव पाटील यांचा नरसिंह गावाजवळील महामार्गावर एका हॉटेलजवळील रस्ता दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचे कबूल केले. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशरण करीत आहेत. 10 फेब्रुवारी रोजी मध्यरात्रीनंतर नरसिंह गाव, तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत एका हॉटेलजवळ बाबुराव पाटील यांचा मृतदेह रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या दुभाजकानजीक आढळला होता. बाबुराव यांचा भाऊ सागर पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली.